नमस्कार, मी Divya Sanglikar आपल्या सगळ्यांचं Just For Hearts यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आपल्या यूट्यूब चॅनलवरती या लाईव्ह सेशनमध्ये तुमच्यापैकी खूप सगळेजण भाग घेतात. तुमच्यापैकी बरेच जण आमचे व्हिडिओज सगळ्यांना तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये सगळ्यांना शेअर करता. या सगळ्याबद्दल खरं तर खूप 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 धन्यवाद. आणि आजचा जो आपला विषय आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगते की जेव्हा तुम्ही हे सगळे व्हिडिओज बघता आणि याआधी सुद्धा मी तुमच्याशी एक्सरसाइज, व्यायाम, योगा का नक्की कुठल्या प्रकारचा एक्सरसाइज यासारख्या बऱ्याच गोष्टींबद्दल बोललेली आहे, राईट? सो त्याच्यामध्ये तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न होते की नक्की किती वेळ एक्सरसाइज करावा, राईट? सो आज आपण त्याच विषयावरती बोलणार आहोत. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. तुम्हाला याशिवाय काही प्रश्न असतील, तुमचा मधुमेह, वजन कमी करणं, मेटाबॉलिक हेल्थ किंवा फॅटी लिव्हर, कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, हार्ट हेल्थ यासारखे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहू शकता. त्या प्रश्नांची उत्तरं मी स्वतः या लाईव्हमध्ये देण्याचा प्रयत्न करेन, राईट? आणि म्हणजे असू शकतं की या कंडिशन्समुळे तुम्ही ग्रस्त आहात किंवा तुमच्या घरामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये कुणाला तरी, पेरेंट्सना किंवा इनलॉजना, भाऊ बहिणींना कुणाला तरी हा त्रास असेल आणि त्याच्यासाठी जर का तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तरी सुद्धा तुम्ही विचारू शकता. सो एक्सरसाइज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की म्हणजे वजन कमी करायचं असू दे, मधुमेह नियंत्रणात ठेवायचा असू दे किंवा ओव्हरऑल हेल्दी राहणं असू दे, व्यायाम हा खूप महत्त्वाचा भाग आहे, राईट? आणि तुमच्यापैकी बरेच जण जे आमचं चॅनेल गेल्या काही वर्षांपासून बघतायत रेग्युलरली, तुमच्यापैकी बरेच जण आमच्या व्हॉट्सॲप नंबरवरती सुद्धा सांगतात आम्हाला येऊन की आम्ही तुमचं व्हिडिओज बघतो आणि ज्या टिप्स आम्ही सांगतो डायबिटीस मॅनेजमेंटसाठी ते ऑलरेडी तुम्ही फॉलो करताय, राईट? आणि हे सगळं करत असताना कुठे ना कुठेतरी तुमच्या डेली लाईफमध्ये व्यायाम हा सुद्धा असणार आहे, राईट? सो आता जे कोणी हा व्हिडिओ बघतायत तुमच्यासाठी माझा एक प्रश्न आहे की रोज तुम्ही किती वेळ व्यायाम करता? खालती कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा की रोज तुम्ही तीस मिनिटं करता, वीस मिनिटं करता, एक तास करता, दीड तास करता, कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. मी हा प्रश्न का विचारलाय हे थोड्या वेळात याचं उत्तर तुम्हाला मिळेल. सो बेसिकली बरेच असे पेशंट्स असतात किंवा बरेच असे लोक असतात की जे व्यायाम करतात, अगदी नियमितपणे करतात, पण एकदा सकाळी व्यायाम झाला की मग परत दिवसभरामध्ये कुठल्याही प्रकारची हालचाल किंवा कुठल्याही प्रकारची मुवमेंट नसते, ओके? आणि ह्याचं मेन कारण असतं की असू शकतं आपला डेस्क जॉब जो आहे, आपलं प्रोफेशन जे आहे, नोकरी आहे, धंदा, व्यवसाय, घरातली कामं ह्यासारखे कुठलंही कारण असू शकतं की सकाळी फक्त एक तासभर मला वेळ मिळतो आणि त्यानंतर मात्र मी काही ॲक्टिव्हिटी करू नाही शकत, माझी पूर्ण सेडेंटरी लाईफस्टाईल असते, राईट? सो सध्या रिसेंटली असे काही स्टडीज आहेत, असे काही रिसर्चेस आलेले आहेत जे आपल्याला पर्टिक्युलरली सांगतात की फक्त एक तास व्यायाम करणं हे पुरेसं नाही आहे. जर का आपली लाईफस्टाईल सेडेंटरी असेल तर सेडेंटरी लाईफस्टाईलमुळे आपल्याला किंवा आपल्या आरोग्याला तेवढाच धोका निर्माण होतो जेवढा एखादा व्यक्ती जो स्मोकिंग करतोय किंवा रेग्युलरली स्मोकर आहे त्याची हेल्थ रिस्क जेवढी वाढते तेवढीच असे लोक जे सेडेंटरी लाईफस्टाईल फॉलो करतात आणि ॲक्टिव्हिटीज खूप कमी आहेत दिवसभरामध्ये त्यांना डिझिजेस होण्याची जी रिस्क आहे ती येणाऱ्या काळामध्ये वाढू शकते, राईट? सो त्यासाठी मग करायचं काय? सो त्यासाठी एक नवीन कन्सेप्ट आहे किंवा जी आज मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे ती म्हणजे नीट. नीट म्हणजे काय की non exercise activity. Okay, so ही जी नॉन एक्सरसाइज ॲक्टिव्हिटी असते जी आपल्या रोजच्या व्यायामाच्या शिवाय बाकीचा वेळ जो आहे म्हणजे रोज एक तासभर आपण व्यायाम करत असू तर त्याच्याशिवाय म्हणजे साधारण दिवसातले उरलेले सोळा सतरा तास आपण काय करतो ह्याच्याकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ही जी नॉन एक्सरसाइज ॲक्टिव्हिटी आहे ही आपल्याला खूप मदत करते आणि ह्याच्यामुळे आपल्याला आपलं मेटाबॉलिझम चांगलं ठेवणं, डायबिटीस नियंत्रणात ठेवणं, अजून काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा नक्की आपल्याला फायदा होतो. सो खालती तुम्ही कमेंटमध्ये लिहून कळवा, जसं तुमच्यापैकी बरेच जण कमेंट करतात किंवा आमच्या व्हॉट्सॲपवरती सुद्धा तुमचे उत्तर आत्ता आलेली दिसत आहेत. सो तसंच अजून एक प्रश्न आहे की तुम्हाला ही नीट ॲक्टिव्हिटी म्हणजे काय याच्याबद्दल माहिती आहे का? याआधी कधी तुम्ही ऐकलंय का? ओके, जरी तुम्ही ही कन्सेप्ट किंवा हे नाव नसेल ऐकलं तरी I am sure की तुम्ही यातल्या काही ॲक्टिव्हिटीज दिवसभरामध्ये नक्कीच करत असाल. सो नीट ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, मी म्हटलं तसं की आपला जो व्यायामाचा वेळ आहे तो सोडून उरलेल्या दिवसभरामध्ये आपण किती ॲक्टिव्हिटीज करतो, किती मुव्हमेंट करतो ह्याकडे लक्ष देणं, राईट? सो ह्याची उदाहरणं काय असतील? सो से फॉर एक्झाम्पल की आपण गार्डनिंग करतोय, आपण जिना चढून उतरून जातोय, ठीक आहे, किंवा ऑफिसला चाललो आहोत, गाडी थोडीशी लांब पार्क केली आणि परत ऑफिसपर्यंत चालत चाललोय, एस्केलेटर किंवा लिफ्टचा वापर न करता स्टेअरकेसचा वापर करून आपण एक फिजिकल कॅलरीज बर्न करायचा प्रयत्न करतोय, ठीक आहे. बरेचदा असंही असतं की म्हणजे काहीच नाही तर फक्त घरातल्या घरात वॉक करणं किंवा आपण एका डेस्कवरती बसून काम करतोय तिथून उठून फक्त चार फेऱ्या मारणं ही सुद्धा या नीट ॲक्टिव्हिटीमध्ये काउंट केली जाते. याचा फायदा होतो काय, तर ह्याचा फायदा आपल्याला असा होतो की मी आता म्हटलं तसं की सेडेंटरी लाईफस्टाईलमुळे होतं काय की आपलं जे बैठं काम आहे त्याच्यामुळे मेटाबॉलिझम जे आहे ते एकदम स्लो होतं आणि हे मेटाबॉलिझम स्लो झाल्यामुळे जे लाईफस्टाईल डिझिजेस आहेत त्यांची रिस्क वाढते आणि यातलं याच्यातली सगळ्यात मोठी रिस्क असते ती म्हणजे इन्शुलिन रेझिस्टन्स. आता तुमच्यापैकी कोणाला जर का डायबिटीस असेल, टाईप टू डायबिटीस असेल किंवा घरामध्ये कोणाला असेल किंवा प्री डायबिटीस असेल, आता नवीन नवीन डायबिटीस आयडेंटिफाय झालेला आहे, तर तुम्हाला सुद्धा कुठे ना कुठेतरी हा इन्शुलिन रेझिस्टन्स जो आहे तो सेट इन होऊ शकतो आणि त्याच्यातनं बाहेर येण्यासाठी ह्या ज्या नीट ॲक्टिव्हिटीज आहेत त्या नक्कीच आपल्याला मदत करू शकतात. ओके, सो नीट ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला काय करायचं आहे? सो नीट ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जरी लाईफस्टाईल आपली सेडेंटरी असली तरीसुद्धा आपण काय ॲक्टिव्हिटीज करू शकतो याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. सो साधारण दर एक दीड तासानंतर आपल्याला आपल्या जागेवरनं उठायचं आहे आणि त्यानंतर छोटीशी ॲक्टिव्हिटी करायची. सो अशी कोणती ॲक्टिव्हिटी करू शकतो? तर मी म्हटलं आधी तसं की आपण रूममध्ये किंवा ऑफिसमध्ये एक वॉक घेऊ शकतो, साधारण तीनशे ते पाचशे स्टेप्स चालून येऊ शकतो, जिना चढ उतर करून येऊ शकतो. ठीक आहे, अगदी काही नाही जमलं तर लिफ्ट न वापरता जिन्याने खालती जाऊन येऊ शकता तुम्ही. बाहेर जाणं शक्य नसेल तर तुम्ही तिथल्या तिथे म्हणजे फक्त आपल्या चेअरवरनं उठून स्ट्रेचिंग केलं, फक्त हँड स्ट्रेच केले, नेक स्ट्रेच केले, लेग स्ट्रेच केले तरीसुद्धा खूप जास्त तुम्हाला याच्यामुळे मदत मिळू शकते. राईट. जसे तुमच्यापैकी बरेच जण आता इथे कमेंटमध्ये काही काही प्रश्न विचारतायत. सो जे नवीन लोक आहेत त्यांना मी परत एकदा आवाहन करते की तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून मी या लाईव्ह सेशनमध्ये तुमचे आन्सर्स देऊ शकते. ओके, सो काय काय ॲक्टिव्हिटीज आपण या नीट ॲक्टिव्हिटीमध्ये करू शकतो ते मी सांगत होते. सो अगदी बाहेर पडणं शक्य नसेल तर आपल्या चेअरवरनं उठून फक्त स्ट्रेचिंग केलं आणि ते किती फ्रिक्वेंटली करायचं आपल्याला, दर एक ते दीड तासानंतर पाच मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आहे आणि ही ॲक्टिव्हिटी करायची आहे. ठीक आहे, आपण दहा स्क्वॉट्स करू शकतो किंवा दहा पुशअप्स करू शकतो जर का तुम्हाला शक्य असेल, जागा असेल तिथे तर, राईट. आणि ह्याच्याशिवाय स्पॉट जॉगिंग तुम्ही करू शकता. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टी करताना जर का स्मार्टवॉच तुम्ही वापरत असाल तर त्या स्मार्टवॉचमध्ये तुम्ही ट्रॅक करा की तुमच्या दिवसभरामध्ये किती कॅलरीज बर्न झाल्या आहेत, राईट. म्हणजे एक असतं की आपण एक्सरसाइज करताना दोनशे कॅलरीज, तीनशे कॅलरीज बर्न करतो, त्याच्याशिवाय दिवसभरामध्ये ही जी नीट ॲक्टिव्हिटी आहे ही करताना किती कॅलरीज बर्न होतात किंवा किती ॲक्टिव्हिटीज होतात होते ह्याच्याकडे लक्ष देणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. सो हे नीट ॲक्टिव्हिटी करण्याचे फायदे काय काय आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण आता मला इथे एक दोन प्रश्न आलेले आहेत तर आपण ते बघूया. जसं मेधा मॅडम आहेत आणि त्यांनी लिहिलंय की त्यांचं H B A one C five point nine आहे आणि एज त्यांचं पन्नास आहे आणि झोपेचा प्रॉब्लेम आहे, त्यांना झोप नीट येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. सो मॅम, मी आता म्हटलं तसं की मला माहीत नाही H B A one C तुम्ही म्हणताय म्हणजे तुम्हाला डायबिटीस आहे का प्री डायबिटीस आहे का, आता रिसेंटलीच हे डायग्नोज झालं आहे, मला माहीत नाही, तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. पण जर का डायबिटीस असेल, मेडिसिन्स चालू असतील तर फाईव्ह पॉईंट नाईन ठीक आहे H B A one C.
त्याच्यामध्ये खूप काही म्हणजे असं घाबरून जाण्यासारखं काही नाही. पण झोप येत नसेल तर त्याच्यावरती मात्र नक्की तुम्हाला हे बघणं गरजेचं आहे की स्ट्रेस किती आहे, दिवसभर तुम्ही काय काम करताय, किती वेळ काम करताय, व्यायाम होतोय की नाही. आणि मेंटल स्ट्रेस जर का खूप जास्त असेल, कशाहीमुळे असू शकतं, पर्सनल लाईफमध्ये असू शकतो, प्रोफेशनल लाईफमध्ये असू शकतो. सो त्यामुळे सुद्धा झोप कुठे ना कुठेतरी ट्रिगर होते. सो तुमच्यासारखेच बरेच शेकडोंमध्ये पेशंट्स आमच्याकडे येतात, जे आपल्याकडे जस्ट फॉर हार्टमध्ये तुम्हाला माहिती आहे की जस्ट फॉर हार्टमध्ये रिमोट मॉनिटरिंग प्रोग्राम आहे, राईट. सो रिमोट मॉनिटरिंग प्रोग्राममध्ये काय होतं की त्यांना एक वर्षभर आपल्या टीम जस्ट फॉर हार्टमधल्या डॉक्टर्सबरोबर बोलायला मिळतं आणि त्यांचे हे जे काही छोटे छोटे प्रश्न आहेत, झोप झालं, स्ट्रेस मॅनेजमेंट झालं, डाएट, एक्सरसाइज, यावरती त्यांना वन टू वन गायडन्स मिळतो. म्हणजे इथे आपण यूट्यूबवरती तुम्ही जे काही बघताय ते इथे एक कॉमन माहिती आहे जी सगळे एक्सपर्ट्स इथे येऊन तुम्हाला सांगतात. पण तरीसुद्धा तुमचे रिपोर्ट्स बघून किंवा तुमचं ब्लड पॅरामीटर्स आत्ताचे बघून आणि अजून काही बाकीचे लाईफस्टाईल पॅरामीटर्स बघून तुम्हाला काय पर्सनलाइज सोल्युशन केलं पाहिजे ह्याबद्दल गायडन्स मिळतो, राईट. सो अशा प्रोग्राममध्ये येणारे जे पेशंट्स आहेत त्यांच्यापैकी बऱ्याच जणांचा फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट लोकांची झोपेची तक्रार असते आणि कुठे ना कुठेतरी झोप का नाही येते तर स्ट्रेस मॅनेजमेंट किंवा वर्क लाईफ जे आहे तिथे कुठे ना कुठेतरी ती गॅप होते, राईट. सो जसं मेधा मॅडम तुम्ही म्हणताय की फाईव्ह पॉईंट नाईन हे प्री डायबिटीस आहे, अगदी बरोबर आहे. आणि ह्याच्यासाठी अजून काही तुमचे सपोर्टिंग रिपोर्ट्स लागतील, जसं आपण होमा स्कोर काढतो की इन्शुलिन ॲक्टिव्हिटी कशी आहे, त्यानुसार इन्शुलिन रेझिस्टन्स आहे की नाही हे सुद्धा बघितलं जातं, फॅमिली हिस्ट्री आहे की नाही हे सुद्धा बघितलं जातं, राईट. सो हा जो आपला रिमोट मॉनिटरिंग प्रोग्राम आहे याच्याबद्दल तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल तर खालती स्क्रोलमध्ये तुम्हाला जस्ट फॉर हार्टचा नंबर दिसतोय, त्यावरती तुम्ही फोन केला तर तुम्हाला आमच्या टीमशी बोलायला मिळेल आणि ते तुम्हाला याच्या संदर्भात अजून सगळी माहिती देतील, राईट. नंबर हवा असेल तर तुम्ही एकदा लिहून घेऊ शकता, मी इथे तुमच्यासाठी बोलून दाखवते की nine four double two nine eight nine four two five, right. So या नंबरवरती तुम्ही नक्की संपर्क साधा, तुमचे रिपोर्ट्स असेल तर ते पाठवा, म्हणजे आमची टीम तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल. अजून एक प्रश्न आहे, अमित सर यांनी, अमित आंबेगावकर यांनी विचारलेला आहे की त्यांना वेरिकोज वेन आहे आणि जिमचा उपयोग होईल का? सो सर, वेरिकोज वेन असेल तर सगळ्यात पहिले म्हणजे हे आपल्याला बघायला पाहिजे की तुमचं वजन किती आहे आत्ता, उंची किती आहे आणि वेरिकोज वेन तुम्हाला किती दिवस झाले किंवा किती महिने झाले, किती काळापासून आहे हे बघणं सुद्धा आवश्यक आहे, ओके. आणि हे पाहिल्यानंतर मग डायरेक्टली जिम एक्सरसाइजच्या आधी पर्सनली मी असं रेकमेंड करते, जिथे जेव्हा प्रोफेशनली म्हणजे पेशंट्स येतात आमच्याकडे, की जिममध्ये एक्सरसाइज करायला सुद्धा बॉडीची एक स्ट्रेंथ लागते, राईट. सो आपण काय करतो की आपण ग्रॅज्युअली ती स्ट्रेंथ जी आहे ती बिल्ड करतो आणि ही कशी बिल्ड केली जाते तर अगदी बेसिक वॉकिंगसारख्या एक्सरसाइजपासनं काही इंडोर बॉडी वेट एक्सरसाइजेस तुम्हाला सांगितले जातात आणि मग तुम्ही जिमिंगपर्यंत जाऊ शकता. पण त्याआधी जर का तुम्हाला व्हेरिकोज वेन असेल तर त्याच्यामागचं एक क्लिनिकली त्याचं डायग्नोसिस, निदान होणं, कारण काय आहे ते बघणं आणि मी म्हटलं तसं बाकीचे सगळे पॅरामीटर्स बघून मगच कुठला एक्सरसाइज आणि किती इंटेन्सिटीचा केला पाहिजे हे मी तुम्हाला सांगू शकते. ओके, जसं रुचिता म्हणतायत की मॅम टाईप वन डायबिटीससाठी योगा सांगा. Okay, so Ruchita type one डायबिटीससाठी basically तुम्ही करू शकता, योगा करू शकता, कुठल्याही प्रकारचा एक्सरसाइज करू शकता, पण त्यामध्ये आपल्याला इन्शुलिन रेग्युलरली घेणं महत्त्वाचं आहे, राईट. इन्शुलिननुसार तुमच्या आहारामध्ये किती कार्बोहायड्रेट्स, फॅट्स, प्रोटीन्स आहेत हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. ओके, याच्याशिवाय जर का तुम्हाला योगा स्पेसिफिकली करायचा असेल तर तुम्ही काही अशी आसनं करू शकता ज्याच्यामुळे आपलं लिव्हरचं हेल्थ किंवा आपलं डायजेशन जे आहे ते इम्प्रूव्ह होऊ शकतं. जसं आपण मार्जार आसन म्हणतो, म्हणजे कॅट अँड कॅमल पोज जी आहे ती करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही सूर्यनमस्कार केले तर तो एक सर्वांगीण व्यायाम आहे, राईट. सो ह्यासारखे एक्सरसाइजेस तुम्ही नक्की करू शकता जर का तुम्हाला टाईप वन डायबिटीज आहे. ओके, सो आता आपण परत वळूयात आपला जो आजचा विषय आहे त्याच्याकडे की नीट एक्सरसाइज आणि ते का करायचे आणि कसे करायचे. सो काय काय करायचं नीट एक्सरसाइजमध्ये मी सांगितलं तुम्हाला, राईट. सो आपण अगदी राईट फ्रॉम एक छोटासा वॉक घेणं ते स्पॉट जॉगिंग किंवा पुशअप, दहा स्क्वॉट्स करणं ह्यासारख्या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज आपण करू शकतो. आता जर का तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मेडिकल कंडिशन आहे, म्हणजे तुम्ही हार्ट पेशंट आहात किंवा डायबिटीज तुम्हाला बरीच वर्ष झाली आहे, ठीक आहे, त्या केसमध्ये तुम्हाला थोडीशी काळजी घेणं आवश्यक आहे. ओके, बरेचदा अशाही गोष्टी होतात जेव्हा तुम्ही ॲक्टिव्ह राहा असा रेकमेंडेशन दिलं जातं तेव्हा बेसिकली आपल्याला ओव्हर ॲक्टिव्ह नाही व्हायचं आहे. बरेचदा असे पेशंट्स किंवा अशा काही केसेस येतात की ओव्हर ॲक्टिव्हिटीमुळे सुद्धा फिजिकल स्ट्रेस जो आहे तो वाढतो. ओके, सो आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी बॅलन्स करून चालायच्या आहेत. होतं काय, आपण जेव्हा बॉडीला एक पर्टिक्युलर एक्सरसाइज करायला लावतो तर त्याची रिकव्हरी आणि त्याला तेवढं न्यूट्रिशन देणं ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर का रिकव्हरी नसेल होत, म्हणजे आपल्याला जेवढी झोप हवी, जेवढा आराम हवा तेवढा नसेल मिळत, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. ओके, कशा प्रकारचा त्रास होऊ शकतो, तर बरेच पेशंट सांगतात की व्यायाम सुरू केल्यानंतर मला दमल्यासारखं होतं, झोप येते, मला दुपारची झोप येते, सकाळी झोप येते अकरा वाजता, बारा वाजता. सो कुठे ना कुठेतरी आपली बॉडी सांगते की मला रेस्ट हवी आहे. ओके, सो यापूर्वी सुद्धा आपण झोप या विषयावरती बऱ्याच लाईव्ह सेशन्समध्ये बोललेलो आहोत. ओके, सो झोप आपण जर का पंधरा मिनिटं ते तीस मिनिटं घेत असू तर ती चांगली आहे, बॉडीला त्या रेस्टची गरज आहे. त्यापेक्षा जास्त होत असेल तर मग आपल्याला क्लिनिकली बघितलं पाहिजे की ते असं का होतं आणि त्याच्यासाठी काय केलं पाहिजे. ओके, सो ओव्हर ॲक्टिव्हिटी किंवा ओव्हर एक्सरसाइज करणं आपल्याला अवॉइड करायचं आहे. ह्या दोन्हीचा बॅलन्स घेऊन आपल्याला चालायचं आहे. आणि जर का नीट ॲक्टिव्हिटीवरती तुम्ही फोकस करत असाल तर दिवसभरामध्ये तुमचा प्रोटीन इंटेक किती आहे, वॉटर इंटेक किती आहे, या दोन गोष्टींकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे, राईट? जसं मी आता तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारला होता आणि तुमच्यापैकी काही जणांनी त्याचं उत्तरही दिलंय की तुम्ही दिवसभरामध्ये किती व्यायाम करता हे कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. कुठल्या प्रकारचा व्यायाम करता हे सांगितलं तरी सुद्धा चालेल, राईट? सो बेसिकली म्हणजे समजा तुम्ही सकाळी योगा करत असाल तर मग दिवसभरामध्ये किमान पाच हजार ते सात हजार स्टेप्स चालेल ह्याचं गोल ठेवलं तर जे नीट ॲक्टिव्हिटीचे फायदे आहेत ते आपल्याला मिळू शकतात. जर का तुम्ही जिम करत असाल संध्याकाळी तर त्याआधी दिवसभरामध्ये आपण किती स्टेप्स चालतो ह्याकडे आपण फोकस करू शकतो. सो जेणेकरून आपण जे बॅलन्सिंग आहे एक्सरसाइज पॅटर्नमध्ये आणि कुठल्या प्रकारचा एक्सरसाइज आपण करतो ह्या दोन्ही गोष्टी आपण करू शकतो. जेव्हा आपण अशा प्रकारे ॲक्टिव्ह लाईफस्टाईल फॉलो करतो, ज्याला आपण मॉडरेट लाईफस्टाईल सुद्धा म्हणू शकतो, तर त्याचे फायदे काय होतात तर इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी जी आहे ती इम्प्रूव्ह होते. म्हणजे इनडायरेक्टली आपला डायबिटीज जो आहे तो सुद्धा आपल्याला नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत होते. दुसरी गोष्ट काय होते तर आपलं मेंटल हेल्थ सुधारायला मदत होते, राईट? मी आत्ताच तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की स्ट्रेस जो आहे त्याच्यामुळे आपली झोप हॅम्पर होते, ब्लड शुगर वाढण्याची पण केसेस असतात, राईट? सो एक छोटासा वॉक जेव्हा आपल्याला कामाचा खूप तणाव होतो किंवा एखादी खूप मीटिंग झालेली आहे, डिस्कशन्स होतात, राईट? सो त्याच्यामध्ये ब्रेक घेऊन एक फ्रेश एअर मध्ये जाऊन जर का तुम्ही छोटासा ब्रेक घेतला आणि ॲक्टिव्हिटीवरती थोडासा फोकस केला, आपल्या ब्रिदिंगवरती फोकस केला, तर ह्यामुळे स्ट्रेस लेवल्स ड्रॉप करायला आपल्याला खूप खूप मदत होते. आणि हे फक्त मी नाही म्हणत, हे सायंटिफिकली प्रूव्ह केलेलं आहे. आपल्याकडे असे बरेचसे रिसर्च पेपर्स आहेत ज्याच्यामध्ये ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, राईट? आता एक महत्त्वाची गोष्ट जी डायबिटीज पेशंट्सनी करणं आवश्यक आहे, मग तुम्हाला टाईप वन असू दे किंवा टाईप टू डायबिटीज असू दे, जी नीट ॲक्टिव्हिटीमध्ये आपण करू शकतो ती म्हणजे बसल्या बसल्या पाय हलवणं, ओके? किंवा आता आपण पाहिलं असेल की काही काही लोकांना ना सतत काही ना काहीतरी चुळबुळ चळवळ करायची सवय असते, ओके? पर्टिक्युलरली मुलं की एका जागी बसत नाही आपण म्हणतो, पण ती जी एका जागी न बसण्याची त्यांची सवय आहे त्याच्यामुळे त्यांना खूप फायदा होतो. का तर त्यांचा मेटाबॉलिझम जे आहे ते हाय राहतं, ओके? सो ज्यांना डायबिटीज आहे ते खुर्चीवरती बसून फक्त पाय, काफ रेजेस आपण ज्याला म्हणतो, म्हणजे आता समजा तुम्हाला इथे माझा हात दिसत असेल तर हा पाय आपण जमिनीवर ठेवला आणि त्याला असं असं जर का आपण केलं, काही काउंट्स केले एक मिनिटभर, आधी तीस सेकंड्स करा, मग एक मिनिटभर करा, ह्याच्यामुळे सुद्धा आपली शुगर कमी व्हायला मदत होते.
आणि हे जर का आपण जेवणानंतर केलं, म्हणजे दुपारच्या जेवणानंतर तुमची जर का पी पी शुगर जास्त असेल तर त्याच्यानंतर आपण हे काफ रेजेस केले तर ह्यामुळे तुम्हाला खूप खूप फायदा होऊ शकतो. सो आत्तापर्यंत तुमच्यापैकी कोणी हे काफ रेजेसचा एक्सरसाइज जो आहे तो केला आहे का आणि याच्यामध्ये काही तुमचा अनुभव आहे का? कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा. आणि जर का तुम्हाला याच्याबद्दल माहिती नव्हतं तर आजपासूनच तुम्ही हे काफ रेजेस एक्सरसाइजेस जे आहेत बसल्या बसल्या करायला तर सुरुवात कराच, पण तुमच्या घरामध्ये, तुमच्या ओळखीमध्ये ज्या कुणाला गरज आहे, ज्यांना डायबिटीस मॅनेज करायचा आहे त्यांना सुद्धा नक्की तुम्ही ह्याच्याबद्दल सांगू शकता. सो अजून काही प्रश्न माझ्याकडे येत आहेत तोपर्यंत आता इथे आधी आलेले प्रश्न आपण बघूया. जे लोक नवीन आहेत, ज्यांनी आत्ताच जॉईन केलेलं आहे या लाईव्ह सेशनसाठी, त्यांना मी परत एकदा सांगते की तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता की metabolic health, weight loss, diabetes management, B P, cholesterol, heart health याच्याशी रिलेटेड काही क्वेरीज असतील तर तुम्ही नक्की इथे कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. ठीक आहे. सो अजून एक प्रश्न इथे आलाय की सम आपण नीट ॲक्टिव्हिटी ही किती वेळ करायची? ओके. सो मी म्हटलं तसं की आपल्याला सेडेंटरी लाईफस्टाईलमधनं आपल्याला ॲक्टिव्ह किंवा मॉडरेटली ॲक्टिव्ह लाईफस्टाईलमध्ये जायचं आहे, राईट? सो सेडेंटरी म्हणजे काय की बाबा दिवसभर एकाच जागी बसून काम असतं किंवा काम नसतं, फक्त घरात आहोत आणि त्यातल्या त्यात घरातली थोडीफार कामं केली तर तेवढीच ॲक्टिव्हिटी होते, राईट? सो याला आपण म्हणतो सेडेंटरी, जिथे आपण दोन ते दहा तास दिवसभरातले एकेच ठिकाणी बसून काढतो, राईट? सो आपल्याला हे ब्रेक करायचं आहे. त्यामुळे हे ब्रेक करण्यासाठी नीट ॲक्टिव्हिटी किती वेळ करायची असं म्हणण्यापेक्षा आपले जे सिटिंग आवर्स आहेत त्याच्यामध्ये दर एक दीड तासानंतर ब्रेक घ्यायचा, काही ना काहीतरी एक्सरसाइजेस करायचे आणि मग परत आपलं जे सिटिंग डेस्क आहे तिथे येऊन तुम्ही तुमचं काम जे आहे ते कंटिन्यू करू शकता. ओके. सो I think ह्या ॲक्टिव्हिटीबद्दल बरीचशी माहिती मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेली आहे. परत एकदा मी सांगते की इथे तुम्ही ह्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न जे आहेत ते विचारू शकता किंवा खालती तुम्हाला जो जस्ट फॉर हार्ट्सचा नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता आणि तुमच्या प्रश्नांचं जे निरसन आहे ते तुम्ही नक्की करून घेऊ शकता. सो हे जे आपले जस्ट फॉर हार्टचे लाईव्ह सेशन्स होतात त्याच्यात तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचे प्रश्नांची उत्तरं मिळवायला आवडेल किंवा कुठल्या प्रकारचे सेशन्स तुम्हाला हवे आहेत ते सुद्धा आम्हाला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. धन्यवाद.